श्री swamisamartha, Shri Gurudev Datta. आता दत्त जयंतीचा सप्ताह पार पडला आहे. सर्वांनी गुरुचरित्र पारायण तर केलंच आहे, सर्वांना त्याचे अनुभवही आले असतील. परंतु जे कोणी गुरुचरित्र पारायण करायचं राहिलं असेल, त्यांना गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असेल तर त्यांनी आणखीही गुरुचरित्र पारायण केलं तरी काही हरकत नाही. कारण गुरुचरित्र पारायण केल्यानंतर त्याचे खूप असे अनुभव असतात, जे खरंच खूप असं अनोखं आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायण नक्कीच करा. तर चला आपण आज पाहूया गुरुचरित्र अध्याय वाचनाचे किती अनोखे फायदे आहेत ते आपण पाहणार आहोत. गुरुचरित्र पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा आपल्याला मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार नष्ट होतात, त्याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने घरातील नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास अतिशय प्रभावी असा अनुभव येतो. विशिष्ट समस्यावर जन्म, करिअर, नंतर लग्न ह्यावर पण गुरुचरित्र पारायण केल्यावर खूप असं प्रभाव पडतो असं म्हणतात. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय काय सांगतो, त्याची फलश्रुती काय आहे ते आपण पाहणार आहोत. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. दुसरा अध्याय, कलिबाधा व सर्व रोगबाधा नष्ट होतात. तिसरा अध्याय काय सांगतो, गुरुकोपाने शमन होते व व्रताची पूर्णता होते. चौथा अध्याय, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचवा अध्याय काय शिकतो तर शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा अध्याय, दैविकोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. सातवा अध्याय, पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. आठवा अध्याय काय सांगतो, बुद्धिमंद नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. नववा अध्याय, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा, वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. 12वा अध्याय, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण होते. अध्याय 15वा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा, आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीस होते. अध्याय 19वा, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंना लाभ होतो, स्त्रीस्थळी पुण्य लाभते.
अध्याय 20वा काय शिकवतो? गुरुस्मरण करुनी मनी पूजा करीतो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरले. अध्याय 21 मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22 वांझपण दूर होते, बाळंतणीला चांगलं दूध येते. अध्याय 23वा पिशाच बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 ब्रह्म व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25 अपात्र लोकांच्या संपर्कात त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26 शत्रू निष्प्रभ होऊन शरण येतात. अध्याय 27 सर्व सर्व गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्वानांचा छळ दोषाची निवृत्ती होते. अध्याय 28वा वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तशः सापडतो. अध्याय 29वा स्त्री छळदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृत्ती होते. अध्याय 31वा पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 22 वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34 प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35 हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36 चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37 मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38 निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39 सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40 कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41 सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42 विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43 गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44 मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45 कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46 चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47 पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48 गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय 49 तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापाचे निरागर होते. अध्याय 50 ग्रंथीरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51 सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52 श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. आता तुम्हाला कळलंच असेल ही माहिती तुम्हाला आवडलीच असेल आणि कळलंच असेल की गुरुचरित्र वाचनाने किती असे फायदे मिळतात. त्यामुळं तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. फक्त असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी फक्त पहिल्यांदाच सुरुवात करायची नसते, तर तो सोडून तुम्ही कधीही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. वर्षातून असं म्हणतात की निदान 11 तरी गुरुचरित्राचं पारायण झालं पाहिजे.
तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करा. हे जे काही 52 फलश्रुती सांगितले आहेत त्यासुद्धा तुम्हाला जर पूर्ण करायचे असतील तर गुरुचरित्र पारायण नक्कीच करा आणि तुमच्या ज्या काही मनातील इच्छा मनोकामना असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.